राष्ट्रवादीचे आमदार धनंजय मुंडे यांनी भगवान भक्ती गडावरील दसरा मेळाव्यामध्ये आरक्षणावर भाष्य केलं होतं. यावेळी मराठा आरक्षणाचा उल्लेख करत अप्रत्यक्ष जरांगेंना लक्ष्य केलं होतं. मुंडेंच्या याच वक्तव्याचा जरांगेंनी समाचार घेतलाय. माझ्या नादी लागू नका असा इशारा जरांगेंनी मुंडेंना दिलेला आहे.
मराठा समाजाला आरक्षण दिलंय, आम्हाला आनंद आहे, कारण त्या मराठा आरक्षणाच्या चळवळीत सुद्धा आम्ही होतो. पण काही जणांना या आरक्षणाच्या आड राहून ओबीसी मधून आरक्षण घ्यायचंय की आरक्षण दिलंय आणखीन ते आमचं म्हणणं नाही, पण आता याच्यातल्या ताटातलं काढून त्या ताटात.
तू माया नादी लागू नको आणि त्याचा प्रश्न मला विचारू बी नका, तुम्हाला खरं सांगतो. त्याला एकदाच सांगतो, माया नादी लागू नको, आणखीन तो आले देवावर होईल मग. हा. तुला मी क्लिअरच सांगतो, शहाणपणा करायचा नाही. तू तुपलं नीट राहायचं. तू दादा आणि फादा आणि मी असले मोजीत नसतो. रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही, माझ्यावर बोलायचं नाही. तू जर माझ्या नादी लागला इथून पुढं तर तुला सांगतो मी दोघाचा बाजार उठीन तुमचा. परत परत क्लिअर सांगतो. हा, तसलं ते ताकाला जाय आणि ते गाडगं लपव तसले धंदे नसतात मायापाशी.
Zee चोवीस तास.